गुड न्यूज चर्चच्या वतीनं नाताळ फेरी प्रेमदान हडको परिसरामध्ये काढण्यात आली होती. या फेरीचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. सांताक्रूज लहान मुलांना चॉकलेट गिफ्ट वाटत होता. यावेळी भक्तिमय गीत, त्याचबरोबर नाताळाची गाणी, येशू बाप्पावरती रचलेली गाणी या फेरीमध्ये गायली जात होती आणि यामुळे संपूर्ण परिसर हा भक्तिमय झाला होता. या चर्चचे पास्टर प्रतीक साळवे यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
आज गुड न्यूज चर्चच्या माध्यमातून प्रेमदान हडको या परिसरामध्ये नाताळ फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळेस नाताळ फेरी काढण्यात आली. यावेळेस येशू ख्रिस्तचा जन्मोत्सव जो पंचवीस डिसेंबरला नाताळ सण असतो, त्या सणाच्या निमित्तानं आधीपासूनच आठ दिवस नाताळची फेरी वेगवेगळ्या परिसरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये काढण्यात येते आणि येशू ख्रिस्त या जगात या भूतलावर मानवरूप धारण करून त्यांनी जन्म घेतला, मानवरूप धारण करून या भूतलावर ते आले आणि ते येण्यामागचा उद्देश हा होता का मानवजातीची पाप क्षमा व्हावी, मानवजातीच्या पापापासून सुटका व्हावी, पाप क्षमा व्हावी, यासाठी ते या जगामध्ये आले आणि त्या त्या त्याची सुवार्ता म्हणून ही नाताळ फेरी काढण्यात येते. आणि नाताळ फेरी काढत असताना येशू ख्रिस्तांचे नाताळचे विविध गीते गायली जातात. नाताळच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा लोकांना दिल्या जातात. त्यानंतर सांताक्लॉज लोकांना वेगवेगळे गिफ्ट्स, चॉकलेट लहान लहान मुलांना देतो. अशा रीतीनं ही फेरी जी आहे नाताळाची फेरी प्रेमदान हडको या परिसरामध्ये काढण्यात आली आणि येथील सर्व लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी एक आनंदी वातावरण या फेरीच्या माध्यमातून एक तयार झालं.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.